नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि टेस्टी गव्हाच्या पिठाचे gulgule, जे 8 दिवस टिकतात आणि जे लहान मुलं आहेत त्यांनाही मधल्या वेळेत तुम्ही खायला देऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहूया. एक वाटी न चाळता गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. सर्व जिन्नस घरातील कोणतीही एक वाटी ठरवून त्या वाटीच्या मापाने मोजून घ्यायचं आहे. हे 2 चिमटी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, अर्धा चमचा तीळ घेतलेला आहे, ही सुंठ पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, चमचा बडीशेप पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता. आता आपण गूळ वितळवून घेणार आहोत. जेवढा गूळ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून त्याला वितळवून घेणार आहे मी. पाणी सुरुवातीला घेताना कमीच घ्यायचं आहे, कारण जास्तीचं पाणी झालं तर गुळाचं पाणी वायाला जाऊ शकतं. जर आपल्याला लागलं तर तसं आपण थोडं 1-2 चमचे पाणी वाढवून घेऊ शकतो. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण गूळ वितळवून घेणार आहोत. जर का तुम्हाला दुधामध्ये करायचं असेल तर दूधही घेऊ शकता, पण दूध गरम करून कोमट करून मग त्याच्यामध्ये गूळ टाका, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि पाणी थंड झाल्यानंतर आपण पीठ मळायला घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, हे चाळून घेतलेलं नाहीये. पीठ चाळून न घेतल्यामुळे त्यातील कोंडा तसाच राहतो आणि कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ते शरीराला फायदेशीर ठरते. पाऊण वाटी बारीक घेतलेला रवा, अर्धा चमचा घेतलेली बडीशेप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली, अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा खसखस घेतलेला आहे. यामुळे आपले gulgule आणखीन जास्त पौष्टिक होते. आणि हे 2 चिमटी मीठ घेतलेलं आहे. मीठ गोडाच्या पदार्थामध्ये मीठ वापरल्यामुळे गोडाची पदार्थाला चव आणखीन छान येते. आता हे सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया.
जे पाणी आपण गुळाचं वितळून घेतलेलं पाणी आहे ते आता आपण ॲड करणार आहोत. मी गाळणीने गाळून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये जे काही कचरा किंवा खडे वगैरे असतील ते गाळण्यामुळे त्यात येणार नाही. थोडं थोडं पाणी घेऊनच मिक्स करायचं आहे. आपलं मिश्रण छान मिक्स केलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये रवा वापरल्यामुळे रवा जास्तीचं पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपण हे मिश्रण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया. छान भिजलेलं आहे पीठ आपलं, रवाही छान फुललेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकणार आहोत. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं पीठ हवं आहे आपल्याला. जास्त घट्ट पीठ केलं तर आपले gulgule थोडेसे कडकही होऊ शकतात. आता आपण अर्धा चमचा घेतलेली बेकिंग पावडर टाकूया. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बेकिंग पावडर जेव्हा आपण gulgule करायला घेणार आहोत किंवा तळायला घेणार आहोत त्याआधी बेकिंग पावडर टाकायचे आहे. छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला छान जाळीही आली आहे बेकिंग पावडर टाकल्यामुळे. गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं, ते आता गरम झालेलं आहे. आता आपण gulgule करायला घेऊया. पाण्यामध्ये असा हात भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हाताला पीठ चिकटणार नाही. असे gulgule सोडायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. गूळ घातल्यामुळं पटकन करपू शकतात, त्यामुळे.
आता आपण असे वर खाली करून घेणार आहोत. गॅस मी थोडासा मध्यम केलेला आहे. छान असे सोनेरी कलरपर्यंत आपण छान gulgule आपले छान तळून घेणार आहोत. असं केल्यामुळे gulgule सगळे एकसारखे कलरने छान तळले जातील. सारख्या कलरवरती आपले gulgule छान तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. पुन्हा पाण्यामध्ये थोडासा हात ओला करून घ्यायचा आहे आणि असं पीठ घ्यायचं आहे, असं सोडायचं आहे. आपले पौष्टिक आणि टेस्टी गव्हाच्या पिठाचे gulgule तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.